नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा उपक्रम एक सामाजिक भान असल्याचं प्रतीक आहे. डीजे वाजवून वाढदिवस साजरे करण्यापेक्षा गरीब विद्यार्थ्यांना काहीतरी लाभ देऊन केलेला वाढदिवस हा कार्यक्रम निश्चितच स्तुत्य उपक्रम आहे, असं प्रतिपादन माजी खासदार युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं. कोल्हार भगवतीपूर येथे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त माजी खासदार डॉक्टर विखे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना डॉक्टर विखे यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आले. याप्रसंगी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी खर्डे, प्रवरा बँकेचे चेअरमॅन डॉक्टर भास्करराव खर्डे, उद्योजक कृषीभूषण राजेंद्र कुंकुलोळ, उद्योजक नितीन कुंकुलोळ, विखे कारखान्याचे संचालक श्रीकांत खर्डे, स्वप्नील निबे, विखे कारखान्याचे माजी संचालक धनंजय दळे, उद्योजक पंढरीनाथ खर्डे, महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कार्यकारी सदस्य ऋषिकेश खांदे, कोल्हाळेश्वर पतसंस्थेचे चेअरमन भरत खर्डे, उद्योजक साईनाथ खर्डे, अमोल थेटे, विशाल खांदे आदींसह माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की कारणे सांगणारे अनेक लोक असतात, आपली संघटना कारणं सांगणारी नाही. स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अशक्य कामे शक्य केली. बाळासाहेब विखे पाटील आणि नामदार विखे पाटील यांनी कधीही नाही हा शब्द तोंडातून काढला नाही. त्याचप्रमाणे माझ्या मित्रमंडळातील आणि संघटनेतील कोणताही कार्यकर्ता नाही हा शब्द कधीही तोंडातून काढत नाही. विखे पाटील परिवार आणि त्यांच्या संघटनेतील सर्व कार्यकर्ते अशक्य कामं हे शक्य करून दाखवतात. त्यामुळेच जनता विखे पाटील परिवारासोबत सदैव विश्वास दाखवून आणि निवडून देऊन जनतेनं सेवेची नेहमी संधी दिली. त्या विश्वासाला विखे पाटील कुटुंबियांकडून कधी तडा जाणार नाही अशी ग्वाही देत कोल्हार आणि भगवतीपूरचे प्रलंबित प्रश्न लवकरच सोडवले जातील असंही सांगितलं.
आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. हे वाढदिवस किंवा यांच्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून सत्कारावर खर्च करणं, मिरवणुकींवर खर्च करणं यापेक्षा गोरगरिबांच्या जीवनामध्ये बदल होईल असं काहीतरी योगदान सगळ्यांनी मिळून दिलं पाहिजे. आज कोल्हार भगवतीपूरच्या आमच्या सर्व युवक मित्रांनी हा आदर्श संपूर्ण तालुक्याला दाखवला आणि नुसतं साहेबांचा वाढदिवस नाही, पण जेवढे महापुरुष आहेत त्यांच्या जयंत्या असतात या देखील अशाच पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन साजरा केला गेला पाहिजेत अशी माझी सगळ्या युवकांना विनंती आहे. तर आज या मुलांनी जो कार्यक्रम घेतला आणि कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांनी जो प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला त्याबद्दल विखे पाटील परिवाराच्या वतीने मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद दादा.
Thank you.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.